नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आहे आमचा सावंत कुटुंबियांचा aai bhavani देवीचा त्रैवार्षिक गोंधळ, जो की तीन वर्षातून एकदा असतो. तर आत्ता आमच्या घरी आमचे किल्ल्यातले काका भाऊबंद आले आहेत सगळे आणि आमच्या घरचे पण सगळे आले आहेत. तर आज तुम्हाला एक पारंपरिक पद्धतीने गोंधळाचा कार्यक्रम बघायला मिळणार आहे. तर आता घरामध्ये सगळीकडे तयारी सुरू आहे गोंधळाची. तर आजच्या दिवसभरात काय काय होतंय सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. दुपारच्या जेवणाची तयारी सुरू झाली आहे. वाडीतली सगळी जण आली आहेत बघा. चाय गणेश काकांका हार बनवचा कॉन्ट्रॅक्ट दिले नाही, <laughs> रात्रीपासून हार बनवतात. मुंबईवरून फुलं आणली ना?
हो, मुंबईवरून आणली. आमच्या मुंबईला दादर मार्केटमध्ये फुलं छान मिळतात.
हम्म.
आणायला तर थोडा त्रास झाला गाडी घोड्यातून, पण आणलेली आहे.
हो,
आणि त्याचे आता आम्ही हार बनवतोय देवासाठी, ताज्या फुलांचा हार.
येस येस. देवीचा देवारा बघा मस्तपैकी सजवलाय. चला तर आता मी तुम्हाला आमच्या सगळ्या घरातल्यांची ओळख करून देतो. या साईडला आहेत दिगंबर काका, इकडे जयदीप काका फोनवर आहेत, सायली दीदी, समृद्धी काकी,
हा,
सायली लग्नानंतर पहिल्यांदाच येते.
काश्मीरा, येस, इकडे भाऊजी आहेत.
जाऊया घेऊन.
त्यांचं नाव कसं?
अमेय.
अमेया.
सावतांचा मानाचा गणपती दाखव पहिला.
ओके. हा
बनियनवर.
<laughs> गणेश काका. हा इस इस <laughs> त्या साईडला शालिनी आत्या, पुष्पा आत्या आणि सरिता आत्या आणि ही नली आत्या. नाही ना आत्या, <laughs> बाकीचे कुठे आहेत आतमध्ये? या साईडला आमचे बाबा, आई हाय कर. <laughs> तर गोंधळी काका आले आहेत.
दुपारचं जेवण, डाळ भात, उसळ, पापड. पापड काय? हा, इकडे उपवास वाले.
हो,
निहाल भाई,
आता रिकामी झालं
किती वाजता जेवायचं आपल्या?
बाराच्या नंतर.
रात्री बारा वाजता. ओंकार दादा देवटेत तेल घातल्यानंतर जेवायचं.
ड्युटीत तेल घातलं की सगळी कामं झाली.
आणि स्वरूप
पुणेकर
पुणेकर,
हा
कलिंगड,
मलिंगा मलिंगा
पूजा काकी आणि वैष्णवी कलिंगड आणलंय. आई भूक लागली. खिचडी आज स्पेशल उपवासवाल्यांना. रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली आहे. चहा होई, चहा येता थंडा. रात्रीचं जेवण आहे बकऱ्याचं मटण. सतू काका बनवतोय.
खाता कोचू कोचू कोचू
कोचू तुका कोचू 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 माका कोचलं ना.
हे काय करतो?
आता रात्रीची तयारी सुरू झाली. आता काय,
नऊवारी साडी आम्ही नऊवारी साड्या नेसणार आहोत.
सगळेजण नऊवारी ना?
हा, तोपर्यंत आम्ही सगळा चॉईस करतोय कोणी कुठची नेसायची ती.
ओके, मजा म्हणजे रात्री.
तू आणलीस नाही आणले.
हा काय,
ए बाबा, ह्या सगळ्या येतात
सगळ्यांनी साडी आणली नी?
नाही तर ओरडलेला सगळ्या येतात.
मटण सतू काकांनी दुपारचं जेवण पण केलं आणि आताचं पण बनवतोय. आणि या साईडला खोबरं भाजतायत. राजची आई आहे.
हा,
किती नारळ होते तरी? हा,
चाळीस पंचेचाळीस
चाळीस पंचेचाळीस नारळ,
पंचावन्न नारळ.
पंचावन्न होते.
हम्म परत घेतले पंधरा.
हां हां. शौर्य, तयारी झाली? झाली तयारी? तर संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत. मंगेश काका आहेत आपल्यासोबत. आता कुठे जायचंय?
आता जोगवा मागायला.
आता जोगवा मागायला जायचंय. पाच घरात ना?
पाच घरं जोगवा मागायची.
अच्छा, पाच घरात जायचंय जोगवा मागायला. जोगव्यासाठी निघालोय आता पाच घरात.
रोविला रोविला झेंडा रोविला, रोविला रोविला झेंडा रोविला,
गणेश काका, आज सगळ्यांनी वेगवेगळ्या कलरचे घातले नाही सदरे.
होय, मस्त ना, एकदम सगळे रंगबिरंगी सप्तरंगी.
<laughs> हा, हे बघा कलर कलर. हा
हा, दारात काजी आहेत, कधी धरतले कधी आणि काय कधी खाऊ कधी मिळतले हा हो ना.
<laughs> आता लागतले. चला पुढच्या घरी आलोय.
गळ्यात कवड्याच्या माळा गतीच्या गळ्यात कवड्याच्या माळा, तिच्या गळ्यात कवड्याच्या माळा गतीच्या गळ्यात कवड्याच्या माळा, या या वाठान कोण देवी आली गया, या वाठान कोण देवी आली.
जोगवा मागून आता आपल्या घरी पोचलोय.
नारळ नारळ तांदळाचा, नारळ नारळ तांदळाचा,
घेतो घेतो.
देवीला नवस बोलेन मी, आईला नवस बोलेन, देवीला नवस बोलेन मी तुळजापुरा जाईन, देवीला नवस बोलेन मी तुळजापुरा जाईन. मिठा पिठाचा जोगवायचा, मिठा मिठा पिठाचा जोगवा ग, मिठा पिठाचा जोगवा. तुळजापुरा जाईन, तुळजापुरा जाईन,
सगळेजण मस्तपैकी तयार झाली आहेत. नऊवारी साडी सगळ्यांचे नऊवारी आहेत ना, बाकीचे तिकडे आहेत. एक एक दाखवतो तुम्हाला. आत्ते पण आली आहे पुण्यावरून आणि काका पण. अरे वा, सगळेजण तयार. नऊवारी. मनस्वी काकी, हे बघा सगळेजण रेडी, नटून थटून.
मस्त मस्त व्हिडिओ बनव अमोल, मस्त व्हिडिओ बनव.
हा हा हो हो, आत्या आहे इकडे.
हा,
हे श्री आणि हे सौ.
हा हा, पूजा काकी, गणेश काका. बाहेर पण सगळी रेडी झाली आहेत मस्त पैकी.
सगळे सगळीकडे फिरव कॅमेरा.
हम्म, फोटो सेशन चालू आहे.
कॅमेरामॅन सखीताई.
Yes.
Cameraman.
Yes, cameraman.
आता जेवणाच्या पंक्तींना सुरुवात झाली आहे. जेवण वाढतायत, मटण आणि रस्सा. तर जेवण झालंय थोड्या जणांचं आणि आता इथे मांड मांडायचा आहे, त्यासाठी वहिनी सारवून घेते. आता रांगोळ्या काढतायत, रांगोळ्या आणि कणे. आरुश्री सकाळपासून दिसलंच नाही. सकाळपासून कामं होती भरपूर, सगळे बिझी होते. व्हिडिओ पण जास्त केला नाही मी. सावी,
काय?
कितवीला आहे तू?
फर्स्ट स्टँडर्डला आहे.
पहिलीत गेली. वा. आणि कसं वाटतंय तुला गावी येऊन?
चांगलं वाटतंय. गोंधळ मला खूप आवडतो.
हा, भारी.
हा. तू मला आवडतो.
हा,
चांगली गोष्ट आहे.
सगळी तयारी झाली आहे आणि आता थोड्याच वेळात गोंधळाला सुरुवात होईल. दोन दोन मिनिटाच्या वर शॉर्ट नाही घ्यायचे. तर आता ओट्या भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सगळ्यात आधी मानाच्या ओट्या भरल्या जातील आणि त्यानंतर ज्या माहेरवाशिनी आहेत त्यांच्या ओट्या भरल्या जातील.
या भक्ताच्या घरी गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे आरंभ झाला ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे आरंभ झाला आरंभ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हा भक्त मुख्य गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. या साधू संतांच्या गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. या भक्ताच्या घरी गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे रंग देवते गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे रंग देवते गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे गजानन गणपती गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे गजानन गणपती गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. या भक्ताच्या घरी गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हा भक्त मुख्य गोंधळ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. हे आरंभ झालाय आरंभ ये, गोंधळ मांडलाय गोंधळ ये. आज गोंधळाला ये, गोंधळ गोंधळ ये, गोंधळ गोंधळ ये. आज गोंधळाला ये. चौकबडीला माणिक मोती मंडप आकाशाचा, चौकबडीला माणिक मोती मंडप आकाशाचा.
चौकवरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, चौकवरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, चौकवरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, चौकवरीला माणिक मोती मंडप आकाशाचा. हात जोडून कर्ण भागतो उद्धार कर भक्ताचा, हात जोडून कर्ण भागतो उद्धार कर भक्ताचा, हात जोडून कर्ण भागतो उद्धार कर भक्ताचा, हात जोडून कर्ण भागतो उद्धार कर भक्ताचा. गोंधळ मारले कुणाली सूरज कलमाचा, भक्ती का जुने आई जाव तुझ्या घेता. आई कृपा करी आमावरी जागवितो हरी, आई कृपा करी आमावरी जागवितो हरी. आज गोंधळ आला रे, गोंधळ मांडला माने गोंधळ आला रे, गोंधळ मांडला माने गोंधळ आला रे. आई भवानी तुझ्या तुझ्या भक्ताला, जगाच्या वैभवातली माऊली वारी दर्शनाला. आई कृपा करी आमावरी जागवितो हरी, आई कृपा करी आमावरी जागवितो हरी. आज गोंधळ आला रे,
सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि सगळेजण जागेच होतो. तर आता गोंधळाचा कार्यक्रम संपलाय आणि आता जो मांड आहे तो आवरतोय. तर एकंदरीत खूप छान असा गोंधळाचा कार्यक्रम झाला. तर तीन वर्षातून एकदा होणारा आमचा सावंत कुटुंबियांचा त्रैवार्षिक गोंधळ एकदम व्यवस्थित पार पडला. जास्त शूट करायला मिळालं नाही कारण खूप सारी कामं होती आणि या कामांच्या मध्ये जाऊन मला शूट करायला मिळायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.